Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार. आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये शंभर टक्के मतदान करण्यासाठी तेरा मेला जास्तीत जास्त संख्येनं आपण मतदान करावे यासाठी या भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. कात्रज कोंढवा भागातील माहूरगड बचत गटाच्या संस्थापिका सौ अश्विनीताई अनिल कदम, बचत गटाच्या अध्यक्षा शैलाताई राऊत, उपाध्यक्षा तेजस्विनीताई कदम, महानगरपालिका समूह संघटिका शीतलताई सुरवसे आणि बचत गटातल्या सर्व महिलांनी मिळून मतदान राजा जागा हो हा उपक्रम कात्रज तळ्यावरती राबवण्यात आला. माहूरगड बचत गट, राधा महिला बचत गट, यशस्वी बचत गट, शिवशक्ती बचत गट, मातोश्री बचत गट, शिवशंभू बचत गट असे एकूण पंचवीस बचत गट एकत्र येऊन हा उपक्रम साजरा केला गेला. अश्विनीताईंनी सर्व महिलांना एकत्र घेऊन कात्रज तळ्यापासून खूप मोठ्या प्रमाणात रॅली काढण्यात आली. त्या रॅलीमध्ये दोनशे ते अडीचशे महिला सहभागी झाल्या होत्या. आपण सर्व महिलांनी मतदान केलंच पाहिजे असं अश्विनीताई आणि शीतलताई यांनी सांगितलं. प्रत्येक महिलांनी वेगवेगळ्या पद्धतीनं मतदान कशा पद्धतीनं करायचं ते सांगितलं. राधा बचत गटातल्या महिलांनी स्वतःच्या हातानं बॅनर बनवले आणि त्यावरती मतदानाविषयी वेगवेगळे विचार लिहून आणले. प्रत्येक गटातल्या महिलांनी वेगवेगळ्या रंगाच्या साड्या परिधान करून भारतीय संस्कृतीचं दर्शन घडवत हा उपक्रम राबवला. खूप छान पद्धतीनं मी मतदान करणार, तुम्हीही मतदान करा या घोषणा देण्यात आल्या. सर्व महिलांची रॅली पाहून परिसरातील सर्व लोक महिलांचं कौतुक करत होते. खूप मोठ्या प्रमाणावर रॅलीसाठी महिलांची उपस्थिती पाहायला मिळाली. हा उपक्रम पहिल्यांदाच पुणेकरांना बघायला मिळाला. खूप अभिनव पद्धतीनं हा उपक्रम पार पाडण्यात आला असून सर्व बचत गटातल्या महिला खूप उत्सुकतेनं ह्या रॅलीमध्ये सहभागी झाल्या होत्या. या पूर्ण रॅलीचं सुंदर असं नियोजन अश्विनीताईंची दोन्ही मुलं मयूर कदम आणि मनीष कदम आणि विनोद चव्हाण यांनी केले होते. तरी जास्तीत जास्त नागरिकांनी मतदान करून आपला हक्क बजवावा असंही यावेळी सांगण्यात आलंय. पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.